नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर शिवाजी शिक्षण संस्था टेक्निकल हायस्कूल या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाटकोपर पूर्व विभाग अध्यक्ष संदीप कुलथे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी सौ शर्मिला राज ठाकरे या ठिकाणी उपस्थित होत्या.
संदीप कुलथे आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांचं खूप कौतुक. कारण मला नेहमी, मी नेहमी सांगते की लोकांच्या हाताला काम देणं ह्याच्यासारखं चांगलं काम कुठचंही नाही. कारण आज सरकारी नोकऱ्या मिळणं हे इतकं कठीण झालेलं आहे, जिकिरीचं झालेलं आहे. आणि दरवर्षी ग्रॅज्युएट्स, अंडर ग्रॅज्युएट्स, ITI, वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रात इतकी मुलं दररोज बाहेर येत आहेत आणि दररोज सकाळी मी घरी बसले की माझ्याकडे नोकरी मागतात. त्याच्यामुळे मलाही कल्पना आहे की किती लोकांना नोकऱ्या नाही आहेत. नोकऱ्या कमी झाल्या की मग गुन्हेगारी वाढते. त्याच्यामुळे सर्व लोकांच्या हाताला काम देणं ह्याच्यासारखं पुण्याचं काम कुठचंही नाही. मी आत्ताच त्याला सांगितलं की आलेल्या प्रत्येक मुलाची किंवा मुलीची नोंदणी करून ठेवा, कारण कालच माझ्याकडे एक आले होते, त्यांना 250 मुलं पाहिजे, मुली काही चालू शकतात आणि लगेच त्यांना नोकऱ्या अवेलेबल होतील. मी त्यांना नाव आणि नंबर देऊन ठेवते, म्हणजे इथे ज्यांना काम नसेल, थोडं शिक्षणात कमी असतील, त्यांना त्या नोकऱ्या मिळू शकतात. तर ते पण नोंदणी प्रत्येक मुलाची मुलीची करून ठेवा जे आज आलेले असतील, म्हणजे त्यांना नोकरी मिळण्याची गॅरंटी मिळेल. इथे आलेल्या सगळ्या संस्था गव्हर्नमेंटशी ॲफिलिएटेड असतील नसतील, हे सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही आज इथे रोजगार मेळावा भरून लोकांना, गरजू लोकांच्या हाताला काम देताय आणि असंच चांगलं काम करत राहा. मला असं वाटतं 1-1.5 महिन्यांनी निवडणुका लागतील. अगदी सरकार पण शेवटच्या क्षणी डिक्लेअर करेल, कारण त्यांना लोकांना प्रचारच करू द्यायचा नाहीये. पण मला खात्री आहे की आपण नेहमीच आपल्या कामाच्या रूपाने कायम लोकांपर्यंत पोहोचत असतो. तुमची टीम बांधून ठेवा आणि हे झालं की लगेच कामाला सुरुवात करा. साहेब जो उमेदवार देतील तो आपण त्याला निवडून ह्या वेळेला आणायलाच पाहिजे. तुमच्या सगळ्यांकडनं मला आश्वासन हवंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर टेक्निकल हायस्कूलमध्ये. आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कौशल्य रोजगार उद्योजकता आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपन्न झालं. आज आपल्यासोबत संदीप कुलथे सर आहेत, अनेक मनसे कार्यकर्ते आहेत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे म्हणजे घाटकोपर पूर्व विधानसभेतर्फे शासनाच्या कौशल्य विकास विभागातर्फे आम्ही रोजगार मेळावा भरवला होता. त्याला जवळपास 1,500 तरुणांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि या रोजगाराच्या माध्यमातून ज्या शासनाच्या विविध योजना आहेत किंवा नवीन ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये अनेक घाटकोपरमधल्या आपल्या स्थानिक तरुणांना रोजगार यामार्फत उपलब्ध करून दिला आहे. मुळामध्ये कसं आहे की शिक्षण संस्था अनेक उभारल्या, शिक्षण सम्राट अनेक झाले, पण जे महाराष्ट्रातील तरुण आहेत, युवक आहेत, त्यांना नोकऱ्या कुठे उपलब्ध नव्हत्या. त्याचा एक प्लॅटफॉर्म असावा, त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा इथे कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आम्हाला जनतेचा लाभला.
कुलदेव सर, काय सांगाल, किती तरुण मुलांना आज या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या?
मी तुम्हाला म्हटलं, जवळपास 1,500 तरुणांनी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं. त्यापैकी ज्या इंटरव्ह्यूज झाल्या त्या इंटरव्ह्यूमध्ये जवळपास 350 तरुणांना आज रोजगार इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जे सिलेक्ट झालेले आहेत त्यांच्याकडे आम्ही ऑफर लेटर नव्हे तर काय अपॉइंटमेंट लेटर आपण त्यांना आज दिलेले आहेत या माध्यमातून.
सर, काय सांगाल, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोणाची लागली?
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती शर्मिला वहिनींची होती, शर्मिला राज ठाकरेंची होती. त्याचबरोबर कामगार सेनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण आणि आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस सौ रीताताई गुप्ता यांची उपस्थिती होती.
आपण या महाराष्ट्र राज्यामध्ये वर्तमानपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यांच्या माध्यमातून आपण नेहमी आता बातम्या बघतोय की अनेक कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या बाहेर गेल्या, अनेक तरुण मुले ही बेरोजगार झाली. मग अशा परिस्थितीमध्ये ही जी बेरोजगार झालेली मुलं आहेत ही कुठेतरी मध्यमवर्गीय असून ही स्लम वस्ती असेल किंवा एखाद्या बिल्डिंगमध्ये राहतात की ज्यांच्या घरी आई, वडील, बहीण व त्यांची बायको, मुलं, त्यांचं शिक्षण, त्यांचा घराचा इतर कुटुंबाचा उदरनिर्वाह, त्यांच्या प्रौढ आई वडिलांचा, आजी आजोबांचा खर्च कसा करायचा, ही ह्या महाराष्ट्रातली खूप म्हणजे खूप भयावह परिस्थिती असताना या अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाटकोपर पूर्व विभागातर्फे आयोजक संदीप कुलथे विभाग अध्यक्ष यांच्या माध्यमातून हा एक छोटासा प्रयत्न घाटकोपर पूर्व विभागामध्ये करण्यात आला. त्यामध्ये आमचे सर्व मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मी या माध्यमातून तरुणांना फक्त एवढा एकच संदेश देईल की शिक्षण ही काळाची गरज आहे. जर तुमच्याकडे शिक्षण नसेल तर तुम्ही ह्या संपूर्ण रेसमधून तुम्ही बाहेर जाऊन बेरोजगार व्हाल. त्याच्यापेक्षा शिक्षण घ्या, बेरोजगार होण्यापेक्षा तुम्हाला रोजगार मिळेल, हे मी आज तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. बघा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी एक निर्णय घेतला होता बिनशर्त पाठिंब्याचा. तर त्यावेळेला आम्ही सुद्धा थोडे संभ्रमात होतो, परंतु आमचा नेता एवढा प्रगल्भ आहे की कोणत्याही सत्तेची लालसा न ठेवता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी एक वाक्य म्हणाले होते की मराठी भाषेला तुम्ही अभिजात दर्जा प्राप्त करून द्यावा. आणि खरोखर मला अभिमानाने सांगावं वाटतं की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मागणीला यश आलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही मागणी एक दोन दिवसापूर्वी मान्य करून त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये ही आपली जी मराठी भाषा आहे आता ही जगभर घेऊन गेले. त्याबद्दल मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.